पोलीस स्मृतीदिनानिमित्त पोलीस मुख्यालय मैदानावर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी बंदुकीच्या गोळ्या हवेत झाडत शहीदांना मानवंदना दिली. या कार्यक्रमाला अतिरिक्त जिल्हाधिकारी नितीन व्यवहारे, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह यांच्यासह पोलीस विभागातील अधिकारी उपस्थित होते. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लद्दाख हद्दीत भारत सीमेवर सोळा हजार फूट उंचीवर कडाक्याच्या थंडीत केंद्रीय राखीव पोलीस दलाची दहा शिपायांची तुकडी गस्त घालीत असताना त्यांच्यावर अकस्मात हल्ला झाला. हल्ल्याची चाहूल लागताच सीमेच्या रक्षणार्थ अपुरे मनुष्यबळ व अपुरे शस्त्रास्त्रांची पर्वा न करता दहा पोलीस जवान प्राणपणाने लढले व मातृभूमीच्या रक्षणार्थ या शूरवीरांनी मोठ्या संख्येने असणाऱ्या शत्रूशी लढा देत स्वतःचे प्राण अर्पण केले. चोवीस दिवसानंतर म्हणजेच तेरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी चीनने या वीर पोलीस जवानांचे मृतदेह भारताच्या स्वाधीन केले, तेव्हा संपूर्ण देश हळहळला. हॉट स्प्रिंग्स येथे ज्या ठिकाणी या शूरवीरांनी प्राण अर्पण केले तेथे संपूर्ण भारतातील पोलिसांनी या वीरांचे स्मारक उभारले आहे. हुतात्मा झालेले पोलीस अधिकारी, अंमलदार व कर्मचाऱ्यांना यावेळी पोलीस प्रशासनाकडून मानवंदना देण्यात आली.
पोलीस स्मृतिदिनानिमित्त आज चंद्रपूर येथील पोलीस वसाहतीमध्ये ग्राउंडमध्ये एकवीस ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लद्दाख या सीमेवर भारत तिबेटच्या दरम्यान झालेला जो संघर्ष आहे, त्या काळात अनेक माझ्या पोलीस बांधवांनी संघर्ष केला आणि त्यामुळे आज त्यांना स्मरण करण्यासाठी, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज मला योग आला, मला भाग्य मिळालं. निश्चितच त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि मनापासून या स्मृती ज्या आहे, त्यांनी केलेलं कार्य आहे, भारत तिबेवर सीमेवर, लद्दाख या सीमेवर केलेलं कर्तव्य हे निश्चितच अविस्मरणीय आहे. मनापासून नमन करतो, वंदन करतो. खूप.